ओके, हा आहे फ्रंट साईड, दिसतोय का? फ्रंट साईड कट करून घेतली आहे, बॅक साईडही कट करून घेतली. आता फ्रंट साईडचं मा इथे असं दिसतंय का तुम्हाला? इथे असं मुंडा कट केलेला आहे, तो आता कट करून घेते आणि अस्तरवर ड्राफ्ट करून शिवून घेते. अस्तरवरती मेन फॅब्रिक ठेवून घेतलं आहे आणि ते उलट्या साईडहून ठेवून घेतले. उलट्या साईडूनच त्याला असा शेप द्यायचा किंवा त्याच्यावर चॉकने मार्क करायचं. सरळ साईडला चॉकने मार्क केलं तर ते जात नाही, सो उलट्या साईडने मार्क करायचं. आता हा मी बॅक आणि फ्रंट सोबत कट केला होता म्हणून ह्याचा फ्रंट साईडचा मुंड्याचा पार्ट कट केलेला नाही आहे. तर आता मी ते दोन्ही पार्ट सेपरेट करून घेतलेत आणि आता कट करून घेते फ्रंट साईडचा मुंड्याचा पार्ट. हा फ्रंट आर्महोल कटिंग करून घेतल्यानंतर आता नेक करायचा आहे. आता नेक पार्ट पण बॅक आणि फ्रंटचा सेम कटिंग करून घेतला आहे. आता फ्रंटचा वेगळा करायचा आहे, बॅकचा वेगळा करायचा आहे. सो मी ते दोन्ही ठेवून घेतले. आता कॅनव्हास पेपर, ह्या मेजरमेंटचा कॅनव्हास पेपर घेते. जेवढी आपली नेकची हाईट आहे, सपोज इथं सिक्स इंच त्यांची सिक्स अँड हाफ हाईट आहे जर नेकची, तर त्याच्यापेक्षा ब्रॉडनेस दोन इंचाने असावी रुंदीला आणि उंचीला त्याच्यापेक्षा दोन इंच उंचीला असा हा कॅनव्हास पेपर असावा. सो हे तिन्ही अस्तर, मेन फॅब्रिक आणि हा कॅनव्हास तिन्ही एकत्र ठेवायचे. कॅनव्हास मोस्टली खाली ठेवला तर बरं होईल, त्याच्यावर ड्राफ्ट करणार असाल तर त्याच्यावर तो वरती ठेवला तरी चालेल, नसेल तर कॅनव्हास पेपर खाली ठेवून मेन फॅब्रिकवर मी ड्राफ्ट करून घेते जो आपला नेक आहे तो.
आणि लक्षात राहून दे, मेन फॅब्रिक उलट्या बाजूने ठेवले कारण त्याचं ड्राफ्टिंग केलेलं पेनने, पेन्सिलने किंवा हा चॉकने जात नाही, म्हणून उलट्या बाजूला नेहमी ड्राफ्ट करायचं. हा तीन इंच गळ्याची रुंदी ठेवायची आणि हाईट ह्यांची सिक्स अँड हाफ आहे, तर हे सिक्स अँड हाफ जेवढं आहे तेवढं ठेवतीये. आणि अडीच इंच आपली ही गळ्याची रुंदी, ती ही आहे उंची, ही आहे रुंदी. इकडे अडीच आहे, इकडे तीन आहे. असं तिरकं घ्यायचं, खाली रुंद हवं असेल तर तीन ठेवायचं, वरती अडीच ठेवलंयच. आता याच्यात आतल्यात शेप द्यायचा, त्यांना व्ही नेक हवा आहे पण थोडा ब्रॉड हवा आहे. सो डायरेक्ट व्ही न घेता ह्या सेंटरपर्यंत यायचं, सेंटरपासून शेप द्यायला चालू करायचं. पानासारखाच व्ही वाटेल पण थोडा पसरट हवा आहे तर असाच घ्यावा लागेल, डायरेक्ट व्ही न घेता. ओके, हा ड्राफ्ट केलेले तिन्ही पार्ट, अस्तर, मेन फॅब्रिक आणि कॅनव्हास पेपर, तिन्ही मी कट करून घेतली आहेत. तिन्हीचं कटिंग झालंय. आता हे पसरवून घ्यायचं, मेन फॅब्रिक सरळ ठेवायचं, त्याच्यावरती हे अस्तर येईल. अस्तर झाल्यानंतर ह्याच्यावरती आपण हा कॅनव्हास ठेवायचा. आता हा जो आपण शेप दिला ह्याला व्ही नेकचा दिसतोय तुम्हाला, I don't know, me first time shoot करते तर कसा होतोय, पण हा पाण्याचा सॉरी व्ही नेकचा तुम्हाला शेप दिसतोय, हा त्या शेपमध्ये कॅनव्हास पेपर उरलेलाही कटिंग करून घ्यायचा साईडचा. तो कट करून झाल्यानंतर ह्या शेपमध्ये कपड्यावर ठेवायचा. इथं ठेवल्यानंतर शिवायला चालू करायचं. हा पूर्ण आकार शिवून घ्यायचा.
आणि लक्ष द्यायचं की तिन्ही हा कॅनव्हास पेपर, मेन फॅब्रिक आणि अस्तर आपलं लायनिंग तिन्ही एकत्र आले पाहिजे, ज्या शेपमध्ये आपण कट केले तसे. आता ह्या साईडने असे कट मारायचे जेणेकरून आपला कॅनव्हास आणि अस्तर नीट पलटी होईल आणि तो आकार जो आपण दिला आहे गळ्यासाठी तो नीट उभरून येईल, दिसून येईल. आता आता फक्त अस्तर आणि हा कॅनव्हास हाच पलटी मारायचा आतल्या बाजूला. फिरवून घेते म्हणजे मला शिवतानाही इझी पडेल. हे दाखवते मी. हे असं म्हणजे हा आपला मेन फॅब्रिक झाला, हा आपला अस्तरचा पार्ट झाला आणि अस्तर खाली कॅनव्हास आहे विथ त्याची जी शिलाई मार्जिन होतं आपलं थोडंसं ते पण त्या अस्तरकडेच आहे आणि ह्याच्यावर दाब शिलाई मारायची सगळीकडून गळ्याच्या भोवती. थोड्या थोड्या वेळाने चेक करा, नवीन जर शिकत असाल तर थोड्या थोड्या वेळाने चेक करा की खालून तो कपडा प्रॉपर आपला त्या साईडला आलाय का, तो आलाय तर शिलाई मारा. जेव्हा आपण सेंटरला येतो, जेव्हा आपण कोन काढत असतो गळ्याचा एखादा, तर त्या कोनच्या बरोबरमध्ये सुई टेकवायची, नंतर हा टर्न करायचा पार्ट आणि नंतर स्टिच करायला चालू करायचं. जेव्हा हे स्टिच होईल तर हे माझा नेक पार्ट स्टिच झालेला आहे. पानासारखाच दिसतोय बट तो व्ही सारखा आहे. हा इकडे दाब टीप मारली की थोडं फिनिशिंग जातं, म्हणून इकडे न मारता आपण अस्तर आणि कॅनव्हासलाच मारली. इथे दिसतीये का? इथे मारली. सो हा कपडा आतमध्ये दबला जाईल, वरून आपला हा फ्रेश दिसेल आणि फिनिशिंग नाही येईल.
हा असा आपला आकार, फ्रंट साईडचा आकार रेडी झाला आहे. आता जिथे खालून शिलाई मारायची गरज नाही आहे, कारण हे बॉर्डर आहे आणि ती बॉर्डर जर मी फोल्ड केली तर त्याला शेप जाईल. सो आहे असंच ठेवून देते. हा फ्रंट तयार झाला. असंच आपण बॅकनेक पण तयार करून घेऊया. बॅक बॅकनेकचा पण हा अस्तर आणि हा मेन फॅब्रिक. जसं की मी सांगितलं होतं तसं उलट्या साईडून आपण ड्राफ्टिंग करायचं आहे. काही मार्क करायचे असतील, काही आपण गळ्याचा आकार देणार आहे, ते पूर्ण उलट्या साईडनं करायचं. आता हा कपडा जर सरळ आहे तर मी हा सरळ कपड्यावर अस्तर ठेवीन आणि अस्तरवर ड्राफ्ट करून घेईन. कॉटसेट म्हणजे अर्थातच हा आपण हे जे गळा आपण पलटी करतोय किंवा तो कॅनव्हास वापरून गळ्याचा शेप देतोय, हे ड्रेस, ब्लाऊज आणि आपला वन पीस किंवा बाकीच्याही इतरही गळे जसे आपण शिवतो त्यासाठी हे उपयोगाचं आहे. कॅनव्हास लावल्यामुळे काय होतं, तो गळ्याचा शेप नीटसा ओळखून येतो, म्हणून कॅनव्हास वापरायचा. आता बॅकनेक त्यांना कमी हवा आहे तर पाच इंचाचा बॅकनेक आपण घेऊया. हा तीन इंचानेच होईल आणि हा इकडे अडीच इंचाची वरती गळारुंदी होती. हा चौकोनी. आता जर चौकोनी आहे तर हा अर्धा इंचा आतमध्ये क्रॉस घ्यावा लागतो, नाहीतर आपला नेक पडेल, म्हणून हा आतमध्ये घेतला. आता हा कट करून घेते. आता ह्याच्या साईडचा कॅनव्हासही कट करून घेते. कॅनव्हास घ्यायला मी विसरले, कॅनव्हासही घेते.
जसा आपण फ्रंटचा केला तसाच हाही कट करायचा, बॅकचाही चौकोनी त्याच्यावर ठेवून ड्राफ्ट करून. हा मी कॅनव्हास पेपरवर ठेवून कट केला आणि तसा शिवणी घेतला. आता आपण तो पलटी मारू. पलटवताना तीच प्रोसेस, छोटे छोटे टक्स मारायचे, छोटे छोटे कट मारायचे जवळजवळ. आता चौकोनी इथे त्याच्या कोपऱ्यां कोपऱ्यांमध्ये मारला तरी बस झालं. आता हा आपण अस्तरच्या साईडला हा कॅनव्हास कॅन ही शिलाई अस्तरच्या साईडला घेतली आणि दापटीप मारून घेतली. तर हे शिवून झाले. आता प्रॉपर त्याला त्या दापटीपच्या बरोबर असं मेन फॅब्रिक स्ट्रेस करून घ्यायचं. हे मेन फॅब्रिक सरळ आलं तर हे स्ट्रेस करून घ्यायचं, असं, हे असं, हे असं. हा झाला चौकोनी नेक, हा बॅकचा नेक झाला. आता मोस्ट इम्पॉर्टंट थिंग म्हणजे आपण हा एक्स्ट्राचा झालेला कपडा कट करून टाकला. आता हे आपण फ्रंट आणि बॅक जोडायचं आहे. हा बॅक साईड आहे, हा फ्रंट साईड आहे. हा एकावर एक ठेवून असा एकावर एक ठेवून आपण नॉर्मली शिवू शकतो, अशी शिलाई मारू शकतो. फक्त इथून धागे निसटणारे दिसतात आणि ते दिसटल्यामुळे थोडं मेसी दिसतं. जरा प्रोफेशनल टच द्यायसाठी हा ओपन करायचा, कारण हे आपण हे दापटीप मारले, जर वरून स्टिच केलं असतं तर हे दोन्ही पॅक झालं असतं. हे आता आतून अस्तरवर फक्त दापटीप मारल्यामुळे हे पॅक नाही झालं आहे. धागे जेव्हाच्या तेव्हा कट करायचे, म्हणजे पॅक नाही झाले तर हे खोलायचं आणि हेही जे आपण सरळ ठेवले हेही खोलायचं. जे सरळ पार्ट वरती आला पाहिजे. आता ह्याचा सरळ पार्ट मेन फॅब्रिकला मेन फॅब्रिक आणि अस्तरला अस्तर असं ठेवायचं. दिसतंय? हे असं ठेवून स्टिच करून घ्यायचं. आणि ह्याला डबल शिलाई मारून घ्यायची.
हे अशाच प्रकारे शोल़डर दुसरीकडचंही आपल्याला जोडायचं आहे. त्याआधी मी दाखवते. हे आता आहे अस्तर, हा आहे मेन फॅब्रिक. हा अस्तर जेव्हा आपण टर्न करू तेव्हा हे दोन्ही एकामेकाला जोडले गेले आहेत, फ्रंट फ्रंट आणि बॅक. आणि हा आहे ह्याचं फिनिशिंग. इकडूनही काही दिसत नाही आहे आणि इकडूनही धागा दिसत नाही आहे. सो असा शोल़डर जॉईन केला. आता मी दुसऱ्या साईडचं पण शोल़डर असं जॉईन करून घेते. हे मी असं दोन्ही साईडचे शोल़डर जोडून घेतलेत. हा खांदा इकडून फिनिशिंगने झाला आहे, इकडूनही झाला आहे. आता हे दोन्ही शोल़डर आपल्याला बरोबर आहेत का ते चेक करायचं आहे, म्हणजे तेवढेच आहेत का, जरा कमी जास्त होऊ शकतात. तर ह्याचं तीन इंच परफेक्ट जो हा एक्स्ट्राचा भाग सुटला आहे, आपल्याला दिसतोय मागे पुढे झाला आहे, तो कट करून घ्यायचा आहे. आधी मी कट करते आणि नंतर मेजर करून दाखवते तुम्हाला. की हा तीन इंच आणि हा पण तीनच असायला हवा. हा बरोबर तीन आहे, तर इथेही हा तीनच हवा. जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे, जो की मी आता कट करून घेते. ओके, तर हे आता ह्याला हात नाही लावायचे, तर हे धागे निघतील, काही होईल, तो आपण एक वेगळी पट्टी अस्तरची काढून ह्याला जॉईन करून पलटवून घेऊ शकतो, जेणेकरून ते असं पलटवल्यानंतर इकडे फिनिशिंग दिसेल आणि आतल्या बाजूला एक हात शिलाई मारू शकतो किंवा इथे डबल शिलाई मारू शकतो, असंही करू शकतो. पण आता मला हे असं न करता शोल़डर जसं आपण ब्लाऊजची योगपट्टी जॉईन करतो त्याच प्रकारे खांदा जॉईन करायचा आहे, तर तो कसा मी दाखवते. हे पूर्ण असं मेन फॅब्रिक घेतलं. आता हे मेन फॅब्रिक घेतलं, ह्यामध्ये हा पूर्ण एक साईडचा पार्ट आतमध्ये फोल्ड करायचा. ओके, जो मी आता असा केला आहे, हा हा पूर्ण एक साईडचा शोल़डर आहे, तो मी पूर्ण ह्याच्यात फोल्ड केला आहे. आणि हा जो आपला अस्तरचा पार्ट आहे जो की ह्या शोल्डरचा आहे, ते पसरवल्यामुळे इथे कळते. हे असं पसरवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर दुसरा शोल़डर आपण ठेवला आहे. आता हा मेन फॅब्रिक आहे, त्याच्यावर त्याच शोल्डरचा अस्तरचा पार्ट ठेवून घ्यायचा आणि बरोबर त्याच शेपमध्ये शिलाई मारून घ्यायची.
हे असं केल्यामुळे दुसरी पट्टी जॉईन करायला लागत नाही आणि आपल्याला हात शिलाईचाही काही टेन्शन नाही. हे इथून असं जेवढं आपण नॉर्मली शिलाई मार्जिन ठेवतो हाफ इंच किंवा हाफ इंचपेक्षा थोडंसं कमी तेवढं शिवून घ्यायचं. म्हणजे आपण गळ्याच्या बाजूने जसं आता ते मी शिवून घेतलं होतं तर हे असं काहीसं दिसेल. हा आपला कॅनव्हास होता अस्तरच्या साईडचा आणि हे आपलं मेन फॅब्रिक. तर हे एक साईडून हा जो क्लॉथ आहे तो एका साईडून सगळा हा दुसऱ्या साईडून काढून घ्यायचा. जसं हे सरळ करायचं आतमध्ये होतं ते, आणि हा असा काढून घ्यायचा. जरा मोठा कपडा आहे सो निघताना हळूहळू किंवा ती आपण मारलेली शिलाईला नको खोलायला. आणि साईडला जॉईंट करून घ्यायचं.